हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तर हे जे रुटीन आहे किंवा हा जो दिवस आहे तो गुढीपाडव्याचा दिवस आहे. सकाळी आपलं रेग्युलर जे काय आहे त्यावरून मी आलेले आहे. आता बाहेरचं सगळं क्लीन करून घेणार आहे, कारण आपल्याला इथं गुढी उभा करायची आहे. नवीन घराला पहिल्यांदा गुढी उभा राहत आहे. म्हणजे तर आपले जे शेजारी आहेत त्यांचा जो टॉमी आहे, आपल्या शेरूला ना जेव्हा आम्ही भीती घालतो की टॉम्या टॉम्या म्हणून ओरडतो बघा, खाऊ देऊ का, हे करू का, त्याला घेऊ का, तर हाच टॉम्या. याच्या नावानं फक्त टॉम्या म्हणलं की लगेचच शेरूला कळतं की आता आपल्या ह्याच्यात वाटणी कोणतरी घालणार आहे किंवा आपलं प्रेम त्याला मिळणार आहे. लगेच शेरू सगळं म्हणेल ते ऐकतो. म्हणजे असं मी एकदा शेअर पण केलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. काल दोन व्हिडिओ आलेले होते आणि दोन व्हिडिओमध्ये प्रचंड कमेंट आल्या आणि भरभरून शुभेच्छाही देण्यात आल्या. कालही मी मनापासून आभारी मानलेला आहे, कारण तुम्ही अजूनपर्यंत शुभेच्छा ज्या आहेत ते देतच राहत आहेत. खरंच सांगते, त्यासाठी खूप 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 मनापासून हृदयातून आभारी. भरपूर सारे आशीर्वाद आहेत. एक ना एक कमेंट वाचण्यात आलेले आहे. काही ताईंच्या काही तक्रारी पण आहेत. काही ताईंचं म्हणणं आहे की आम्ही तुला खूप साऱ्या गोष्टी विचारतो, म्हणजे हे कसं मांडणी ते कसं मांडणी, पण तू काही सांगतच नाही. तर ती मांडणी एवढ्या ह्याच्यात म्हणजे नुसत्या कमेंटमध्ये जर मी सांगायला लागले तर जवळजवळ दोन पेज होईल एवढी कमेंट भरेल. कुठलेही व्रत वैकल्य जे असतं ते असंच तुम्हाला कमेंटमध्ये मी नाही सांगू शकत. हां, त्यातले छोटे मोठे पॉईंट सांगू शकते, पण सगळी माहिती दे म्हणला तर होत नाही. मी कायम सांगितलेलं आहे की pranjal Shinde म्हणा आणि पुढं तुम्हाला जे काही पाहिजे ते सर्च करा, तुम्हाला टोटली ऑल व्हिडिओ येऊन जातील. आणि ते व्हिडिओ त्यासाठीच बनवले गेलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला एपासून झेडपर्यंत मला असणारी माहिती मिळावी. मी तुम्हाला तेवढंच शेअर करते जेवढं माझ्याकडं आहे. मी जास्त नियम कुठलेही पाळत नाही, तुम्ही पाहिलेलं आहे. जास्त अति मी काही करत नाही. मला जे कम्फर्टेबल होतात ते नियम मी पाळते, कारण का आपल्याला जसं होईल तसंच आपण करावं. जास्त नियमांच्या पाठीमागे धावू नये. जे जमेत जमत असेल ते करावं. मी तयार झालेले आहे. वास्तुशांतीला जी मी साडी नेसलेली होती तीच नेसलेली आहे साडी. आज सगळ्या ह्याच्यात एक मिस झालंय गजरा, काल राहिला आणायचं.
येलो साडी काढलीस गुढीला?
गुढीला ती काढले, सगळी तयारी करून ठेवले.
तर सर्वांना, लहानांना, मोठ्यांना, थोरांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा गुढीपाडवा तुमच्या सर्वांना सुखा समाधानाचा आणि आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. माझा प्रिन्स कसा दिसते बघा.
हे ना, हे जाईनो, हे मेकअप काय करत नाही, हे कुठं पावडर लावत नाही, काय न करता.
भैया माझा हँडसमच आहे.
सग आपल्या सगळ्या घरात जर म्हणलं तर देख नाही.
होय होय.
आम्ही जरा काय तर लावतोय तर मी, दीदी वगैरे, तुम्ही.
मी काय लावत नाही.
हा, तुम्ही तर लय लावता.
कपाटात आहे माझ्या ह्याच्यात आहे वर.
बाया माझा हँडसमच आहे.
चला चला. गुढी जी आहे ती आम्हाला लवकर उभा करायची होती, पण शेवटी ना साडेसात वाजून गेलेले आहेत. काय झालेलं, रात्री लेट झालेलं असं तुम्ही पाहिलेलं होतं. सकाळी उठल्यानंतर तुमच्या दात ते राहिलेलं खाली जे होतं ना ते सगळं खरडत बसले, त्यामुळे त्यांना थोडासा लेट झाला आवरायला.
बारीक कर चावी.
गुढी जी आहे तिला ना हळद आणि सोबतच तेल याचं व्यवस्थित असं लेपन दिलेलं होतं हलकं हलकं. त्याच्यानंतर मग एक थोडा वेळ ठेवलं, एक तासभर ते ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग ते सगळं धुवून काढलेलं आहे. दारामध्ये थोडंसं पाण्याची किचकिच होते, कारण का तिथं अजून बऱ्यापैकी मुरुम वगैरे हे ते टाकायचं आहे. दारामध्ये आता हे आपला साधा रेग्युलर डांबरी रोड असतो ना तो आहे, पण सगळ्यांनी कामं करताना प्रत्येकाच्या दारातले जे रोड आहेत ते खराब झालेले आहेत, त्यामुळे थोडंसं काय होतं ना पाणी पडले की दलदल होऊन जाते.
तू मग पुरुषांना एक दिवस असं ठेवायला पाहिजे. नाही ते नाही, पुरुषांना एक दिवस असं ठेवायला पाहिजे जेव्हा घागरा साडी घालून नेसायचा.
काय झालं?
तेराशे रुपये तुला कुठं?
अरे आपली कपडे सेम झाली की रे.
मग
होय ना?
त्यांनी चार हजार रुपयाचं ते कुर्ता घ्यायला लावलाय, त्याचा उपयोग तेवढा करायला मला झाला. चार ड्रेस आला असतो माझा तेवढा.
भाड्यान द्यायचा, भाड्यान द्यायचा.
भाड्याने द्यायचा.
काय चार ड्रेस आला असतो तेवढ्यात.
कधी किती दिवस भांडत राहणार आहे काय माहित, किती दिवस भांडणार आहे.
हे बघ ग.
ते ये लवकर चल.
शेरोय
मला मुहूर्ताची मुहूर्ताची काम आहे ती आता कधी
चलू माझे बाबू ग, माझे सोन्या ग.
त्याला बांधले रस्त्यात ये मग पोराचं लागले बुखार मला.
अगं
काय केलं माहितीये काय, वर बघत वर बघत तिकडं काय झालं तिकडे त्याला कुत्रच बाहेर बघितलंय त्यानं.
ते नव्हे सुतळ्या आहेत का दोऱ्या?
तेच पाहिजे बाई.
ए दोऱ्या आहेत का आहेत का?
मी ते हे कापले
काय चिंदी देवा.
ते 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 आपण बस्ता बांधून आणलं त्याचं काम.
आर्यन येलो ड्रेस मध्ये चांगला दिसतो.
Yellow yellow.
Dirty fellow sitting with the buffalo.
म्हणजे मी तुझ्या अंगावर बसलोय.
कसलं वाद आहेस रे. मला वाटलं कोणतं बाईल उचलून आणलंस का काय. साडी घेऊन आलाय का? मला नीट दिसलं ना, मला वाटलं बाईला उचलून आणलं का काय.
हे मी घेतलेली साडी आहे ना, हा
काय मला काय लक्षात नाही बाबा, शिवानीला नाही.
दिवाळीला घेतलेली. तुला काय लक्षात असतं? तू दिलेलं लक्षात असतं का?
याला घासून घेतलं त्याच्यावर बसायला पाहिजे तिथं.
वर टाकायला पाहिजे.
तिथं वाकडे तिथं तुझं
पण तिच्या बरोबर आलं होतं.
वर जायचं ते करायला नको मला ते हे राहा.
अरे बा, साडी एवढी मोठी आहे ना.
मला इकडे घेतली ना दारात घेतली
हे पण आणलं, हे पण आणलं.
जाऊ.
नीट बोर झाली
ए इथं आहे बघ एक दो, दोरा आहे बघ, दोरी पुरते बघ.
चिडू.
असं ते नाही दिसत तुला काय करायचं?
हे दोर हे दोर छान दिसतंय.
<laughs> का ग आयुष्यामध्ये चांगला दिसतोय की.
तर मी तुमच्या दादांना दादाच्या बहिणीने दिलेली साडी नेसवत्या गोवावाल्या बहिणीनं, आणि तो त्याच्या बहिणीने दिलेली साडी नेसवतोय.
बांधायला येते का रे?
पहिल्यांदाच बांधायला आलो होतो तुझे.
हा म्हणजे याच्यावर गुढी बसवलं नाहीस? पडती आज मी हाऊसले मला. साडी घातली असती तर चालता तरी आलं असतं.
हे बांधायचं
हट. ए ए ए त्याच्यावर बसू नको.
अरे उचल
बांधत्या.
वर नव फुलाचा हार म्हणाले खाली काय.
मग मग हे बांधलाय ना
फुलाचा हार खाली बांधायचा, नंतर पूजा केल्यानंतर खाली बांधायचा.
हा
खाली गोड हार नव ग, फुलाचा हार.
नमुनेच येतात. हे हे हा हा जो आहे ना हा वर बांध.
चंपा हार चंपा.
लांबडी मम्मीने त्या साडीला बांधली.
अरे मला एवढीच दिली फक्त.
एवढी म्हणाले ए, काय आहे बस ग बस की तोंडाला का बघतेस?
मी मारणार त्याला.
गोड का असा हे माळ.
ही काठी अशी फिरवायची, तशी फिरवायची, अशी ठेवायची, तशी ठेवायची. तशा नाही बोलत आहे मी. पांढरे रांगोळी आणून देऊ? वाव मम्मी स्वस्ती किती मस्त काढलीस. कडेला काट काढ ना. तांबे
बसला का वरण काय तर देऊ गोंधळायला.
नाही.
आवळ बसावं लागतंय.
अहो मॅडम आवड बसायला हो.
आणि इथे खाली बांधायचं आता बांधल्यावर
ठीक आहे
तुला हात घेऊ
दुसरी टोपी कुठं?
घ्या ना, कोणती भेटल्या ती घे, घ्या की.
हा ए काडीच पिठी दे रे सागर जरा.
कार्पेट दिले.
तो गणपती ना बघ.
अरे ते काढे रे.
<laughs> फेकायची नसते रे काडीपिटी. कावळा खा.
आज तर पाडवा जातो.
कसलं बाद आहेस रे.
जरा आणि जरा पुढे.
अरे हात लाव पुढं, मग मागणं हात लाव, कुठनं तर हात लाव, कात्री घेऊन हात लावलाय.
ए भैया कैची दे रे.
खाली धर, खाली धर दाबून, खाली धर दाबून.
पप्पा लयच उंच आणलोय असं.
तर खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, कारण का पहिली गुढी जी होती ती ह्या घराला उभी राहिलेली आहे. त्या घराला आपण भरपूर दिवस होतो, पण गेल्या वर्षीच मी उभी केलेली होती, आत्तापर्यंत केलेली नव्हती. कारण मला खूप जण म्हणायचे की एकीकडे करतात तर तुम्ही कशाला डबल करून हे करता ते करता, असं चालू होतं. पण भरपूर सारे कमेंट आले की ताई तू उभा करायला पाहिजे, म्हणून मग आम्ही तिथं उभा केलेली होती. आता इथं केलेलं आहे, इथून काय नाही, आता रेग्युलर आपण करतच राहणार आहोत. बाकी बघा आता गुढी उभा राहिलेली होती. गुढीची पूजा करायच्या आधी माझी इथली तुळशीची पूजा राहिलेली होती. कारण म्हणलं की जेव्हा कधी आपण आता बाहेरची पूजा करणारच आहोत तेव्हा त्याच्यासोबत आपली ही पण पूजा करूया. कसं वाटलं ताईनं तुम्हाला जरूर कमेंटमध्ये सांगा. आता बऱ्याच जणांच्या गुढी उभारण्याच्याही पद्धती किंवा पूजेच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. कायम होत आलेलं आहे आणि मी कायम म्हणत आलेले आहे की एकच पद्धत सगळीकडे असेल असं नाही. गाव बदललं, भाग बदलला की जशी भाषा बदलते तसं प्रत्येकाचे सण समारंभ साजरे करण्याची पद्धतसुद्धा बदलते.
चला कुठेतरी थांब रे.
चला
गप आहे बाबा. मम्मा म्हणाल ती पूर्व
तुम्ही आता म्हणले ना मम्मी म्हणेल ते पूर्व, मम्मी पण सांगायला लागलोय हो.
गप आहे बाबा. मालकाच्या वाटलं बारकच की केवढं मोठं कशाला
अरे नारळ फोडला.
<laughs> कसली रबडी बनाती चुडी.
कुठं आहे?
तुम्ही आपण दोघं
हा बांध तसं.
किती बा
हे पिक्चर काढूया तुमच्यावर. आ
ओळ का
नारळ फोडायचं इले हौस.
मी बोलू बोला. वाट्यांचा नाही एवढी.
पाणी होतं का?
जास्त नव्हतं.
हा, पण थोडं कशाने चालतंय.
तुझं.
बायको आहे
का हो? आमची पूजा सुरू होती आणि शेरू जो आहे तो बसून बघत होता. इथं शेरूची जागा असते, पण आज त्या जागेला गुढी उभारली म्हणून मग शेरूला तिकडच्या साईडला बांधलेलं होतं. शेरूला पण आरती वगैरे दिली. तुम्ही म्हणता शेरूला रिकामं सोडू नको ताई, तर त्याचं कारण जे आहे ते स्पष्टमध्ये मी तुम्हाला देईनच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.